आज या ठिकाणी मी अमर उपोषणाला बसलेलो आहे. मुद्दा एक आहे, या तालुक्यामध्ये 2019 पासून आजपर्यंत अनुदानाचा फार मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आहे. आता ठीक आहे, तहसीलदार साहेब सांगतायत, प्रांत साहेब सांगतायत की आम्ही गुन्हे दाखल केले, आर्थिक गुन्हे शाखेकडे हा विषय वर्ग केलेला आहे, 7 लोकांना जेलमध्ये दाखल टाकलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. मग तरी या वर्षाला घोटाळा झालाच कसा? म्हणजे खरोखर जे मेन आरोपी आहेत, खरे सूत्रधार आहेत, ते अजून देखील बाहेर आहेत आणि अजून देखील त्यांचा तो धंदा चाललेला आहे. अहो, शेतकरी कुठेतरी शासनाकडे आम्ही मागणी करतो, शेतकरी संघटना असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, पत्रकार असतील, हे शासनाकडे मागणी करतात, त्यावेळेस कुठेतरी विरोधी पक्ष देखील जागे होतो आणि त्यावेळेस कुठेतरी भिकाऱ्यासारखे थोडं थोडं कुठेतरी शेतकऱ्यांना अनुदान या रूपाने पाठवतात. अरे ते सुद्धा नागरिक तुम्हाला पटत नाही, तिथे घोळ करतात तुम्ही, लाज नाही वाटत तुम्हाला? अरे रोज शेतकरी आत्महत्या करतोय. अहो किडण्या विकतात शेतकरी, किडण्या, लक्षात ठेवा. तरी देखील टावरचा लोणी खाणारी नालायक अवलाद तुमची, लाज नाही वाटत? आज चाळीसगाव आणि जामनेरमध्ये बागायत दिली, फळबाग दिलेत, पण त्या पाचोरा तालुक्याला असं काय ही सरसकट कोरड 8500, त्याच्यात बी 80% 60% असं का? या ठिकाणी शेतकरी का या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी मतदान केलेलं नाही का तुम्हाला? हे काही पाकिस्तानात नाही का पाचोरा तालुका? मी या ठिकाणी जाहीर सांगतो, तहसीलदार साहेब, आमदार साहेब, कलेक्टर साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री बावनकुळे साहेब, हे जे तहसीलदार आहेत हे खरे आरोपी आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि संपूर्ण पैसा वसूल करा. मला माहित नाही तुम्ही ज्यांच्याकडे चुकीच्या पद्धतीने तुम्ही पैसा वर्ग केला असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, तिकडे वाटेल ते काशी करा तुम्ही, पण तो शासनाच्या तिजोरीतनं माझा शेवटच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा झाला पाहिजे अतिवृष्टीचा. जर जमा झाला नाही तर या ठिकाणी फार मोठं वादळ उठणार आहे. आणि मी शासन आणि प्रशासनाला एकच सांगतो, असंच जर चाललं ना, शेतकऱ्याचे पोरं आणि शेतकरी ज्या दिवशी लागतील त्या दिवशी तुम्हाला बाहेर फिरणं अवघड होऊन जाईल. करोडोच्या गाड्या असेल पण तुम्ही गाडीत फिरणार नाही, रस्त्यावर झोडतील साल्यावर तुम्हाला, हे लक्षात ठेवा. एवढं सांगतो. जय जवान, जय किसान.